आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
रेहमतुल्ला हॉटेलजवळ डिव्हायडरला धडकून कार पलटी, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अपघातांचा सत्र सुरूच. रेहमतुल्ला हॉटेलजवळ आज पुन्हा एकदा डिव्हायडरला धडकून कार पलटी होण्याचा अपघात घडला. या परिसरात वारंवार अशा प्रकारचे अपघात होत आहेत, पण सुदैवाने आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र हे अपघात रोखण्यासाठी प्रशासन काही उपाययोजना करताना दिसत नाही, ज्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. हे अपघात वारंवार का घडत आहेत, याचा प्रशासनाने अजूनही योग्य अभ्यास केला नाही. वारंवार अपघात होत असूनही प्रशासन लक्ष का देत नाही? एखाद्याच्या जीवितहानीनंतरच प्रशासन जागे होणार का? असा मोठा प्रश्न सध्या निर्माण होत आहे. प्रशासनाकडून तत्काळ उपाययोजना आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी पावले उचलली जाणार की आणखी दुर्लक्ष केले जाणार, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.
तुम्ही अधिकारी यांना स्वतः हे ब्लॉकेज ब्लॉक काढा. तुम्ही जे लावले डाम, एक तर तुम्हाला पूर्ण रस्ता करता आला नाही, तेव्हा ती डाम लावता आली नाहीत. परत लोकांना मारण्याचं षडयंत्र घातल्यासारखं ते ब्लॉकेज बनवले आहेत पूर्ण रस्त्यावरती. गेल्या वीस दिवसापूर्वी त्यांना सांगितलं होतं, त्यांनी म्हटलं आम्ही आता संपू दे, मी तुम्हाला ते कोणी काढून देतो. आज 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 कमीत कमी माझ्यासमोर माझ्या ठिकाणी तीस ते चाळीस गाड्यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे. काल तर ह्यापेक्षा मोठा ऍक्सिडेंट झाला होता, आज त्यापेक्षा मोठा मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे. यामध्ये नशीब एवढेच की ते जीवित जीवितहानी कोणाची झालेली नाहीये. मी परत आज
मध्ये लागले तवेरा.
हा, आता परत अजून एक गाडी आता तवेरात ऍक्सिडेंट झालेली आहे.
अहो, रोज ऍक्सिडेंट इथं.
इथं शिवाजी रोड म्हणजे मरणाचा रस्ता झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाला एक काहीतरी हे दिल्यासारखं ते अधिकाऱ्यांनी आणि महापालिकेने हे करून दिलेलं आहे. परवा दिवशी ते ब्लॉकेज काढत असताना काही समित्या आडव्या येऊन त्या समित्यांनी ते ब्लॉकेज काढत असताना मज्जाव केल्यावर ते काम थांबवण्यात आलं. मी आज त्या परत समितीला सांगतो, आज पण जे नुकसान झालं ते तुम्ही समिती भरून देणार आहात का? तुम्ही समिती काम करता, तुम्ही सुधार समिती काम करता, तुम्ही समाजाला न्याय मिळण्याचं काम करा. समाजासाठी काही असं विद्रूप वागण्यासाठी काय करू नका.
हो, आज काय झालं ते सांगा.
आज माझ्यासमोर देखील आहे टाटा इंडिगो गाडी डिवायडर वरून उडून, जे जे आपण पिक्चर मध्ये बघतो, अनुभव घेतो, त्या प्रकारे ते उडून गाडी पलटी झाली. तशी त्यामध्ये कुणाचं आता मृत्यू झालेला नाहीये. मी आज परत सांगतो की तिनं त्वरित उद्याच्या उद्या हे पूर्ण ब्लॉकेज काढाव्यात, अन्यथा मी उद्या दुपारी इथं स्वतः आमचे कार्यकर्ते घेऊन बसून असं आंदोलन करणार आहे. हे समिती ए हळू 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 ए दणकू नका, दणकू नका.